New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक तारदाळ येथून चोरीस गेलेल्या दुचाकी चोरीचा तपास करताना ताब्यात घेतलेला शिरोळ तालुक्यातील जांभळीचा संशयित अट्टल दुचाकी चोरटा निघाला. आलिम गादड असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून चोरीच्या 7 दुचाकी हस्तगत केल्याची माहिती शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली. इचलकरंजी नजीक तारदाळ येथून 17 मे रोजी वडगाव येथे राहणारे प्रशांत माने यांची दुचाकी चोरीस गेली होती. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा तपास करताना गुन्हेशोध पथकास रेकॉर्डवरील गुन्हेगार तारदाळमधील गौरीशंकर कमानीजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी सापळा रचून संशयावरून विना नंबर प्लेट दुचाकी घेऊन चाललेल्या आलिम गादड याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे दुचाकीबाबत विचारणा केली असता दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसेच त्याच्याकडे कसून चौकशी केली असता जयसिंगपूर, हातकणंगले, कोल्हापूर आणि कर्नाटकातील रायबाग, बेळगाव इथल्या दुचाकी चोरल्याचंही त्यानं कबूल केलं. त्याच्याकडून शहापूर, जयसिंगपूर, हातकणंगले, शाहूपुरी, कोल्हापूर आणि कर्नाटकमधील माळमारुती पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील 4,05,000 रुपये किमतीच्या 7 दुचाकी हस्तगत केल्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी दिली.